शक्तीच्या वतीनं महाराष्ट्राला एक सुसंस्कृत पर्याय देण्यासाठी आम्ही सर्वजण बाहेर पडलो आहे अतिशय आनंद आहे कारण का प्रामुख्याने पहिल्यांदाच इतिहासात असं घडत असेल की प्रस्थापितांच्या विरोधात ही विस्थापितांची लढाई आहे आणि उमेदवारसुद्धा आम्ही सगळे विस्थापित दिलेले आहेत अनेक लोकांना तर्कवितर्क आहेत कारण का विस्थापित लोक कशी ताकद उभा करू शकतील पण ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांनीसुद्धा आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना बुटभर मावळे घेऊनच हिंदू स्वराज्य स्थापन केलं होतं आणि त्याच आदर्शाने स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आपणसुद्धा एक नाविन्यपूर्ण महाराष्ट्र घडवण्यासाठी एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा विचार परत एकदा रुजवण्यासाठी हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आपल्याला आपली जनतासुद्धा आमच्या बाजूने कौल देईल आणि खऱ्या अर्थाने विस्थापितांना एक ताकद देईल कारण का अनेक वर्षानुसार ह्या घरानेशांचीच लढाई आहे तीस तीस वर्ष चाळीस चाळीस वर्ष त्यांच्याच घरात आमदारकी आहे त्यांच्याच घरात खासदारकी आहे मग सामान्य माणसं केव्हा इलेक्शनमध्ये येणार सामान्य माणसं केव्हा स्वप्न बघणार की आम्हीसुद्धा आमदार होऊ शकतो आणि म्हणून ह्या परिवर्तन महाशक्तीची निर्मिती झाली आहे स्वराज्य पक्ष असेल प्रहार असेल शेतकरी संघटना असेल किंवा अनेक घटक पक्ष आमच्यावर जे जुळलेले आहेत त्यांचा हे सगळ्यांचा हा प्रयत्न नाही ज मनोज पाटलांचा उद्देश आमचा उद्दिष्ट एकच आहे माझा प्रामाणिक हेतू होता की आपण उमेदवार उभे करायला पाहिजे उमेदवार का उभे करायला पाहिजे कारण का विधानसभेच्या पटलावर गेल्याशिवाय आपल्या ज्या काही मागण्या असतील ते आपण पुर पुरे करू शकत नाही आणि म्हणून आज परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं स्वराज्य हा निश्चित पर्याय ल सगळ्या लोकांना मिळालेला आहे की ज्या मागण्या मनोज जानगाई पाटलांनी पुढे ठेवल्या असतील ज्या मागण्या आमच्या स्वराज्याच्या असतील आज जाहीरपणाने आज, आज मग ते मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला विषय असेल जाहीरपणाने मायक्रो ओबीसीचा विषय जो अडकलेला आहे जाहीरपणाने तिथं धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय असेल आम्ही स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आम्ही पुढं येत पुढं नेहमी माझ्या भाषणातून सुद्धा मी बोलतो आणि म्हणून एक चांगला पर्याय पर्याय समाजाला स्वराज्याच्या माध्यमातून आहे आरोप घटक आणि वेगळे पक्ष आहेत वेगवेगळे घटक आणि वेगवेगळे पक्ष आहेत पण तुम्ही एकटेच असे आहात की महाराष्ट्रभर फिरताय आहे असतील किंवा शेट्टी असतील ते आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये बिझी झाले त्यांना कंचा मतदारसंघ सांभाळायचे बरंच वाटणं कसं आहे की ज्या पदीने उमेदवार सगळे उभा केलेले आहेत आणि सगळ्यांना शक्य नाही सगळ्या मतदारसंघात जाणं आमची जो इच्छा आहे की तिघांनी एकत्र येऊन कुठेतरी एक जॉईंट सभा घ्यावं पण ते शक्य नाहीत तेवढी आमच्याकडे सुद्धा नाही आहे आणि म्हणून आपापल्या परीने जेवढं शक्य होईल तेवढं त्या ते त्या ते ठिकाणी आम्ही जायचा प्रयत्न करतो एकमेकाशी आमचा दररोज संवाद आहे आज माझ्या बाजूला प्रहारचे उमेदवारसुद्धा इथं आलेले आहेत प्रहारचे सगळे मंडळी इथे आहेत शेतकरी संघटनेचे लोक आले आहेत म्हणून जॉईंट एफर्ट आमचा जोरात चालू सुद्धा उभे राहणं उभे राहिला नाही एक तर लोकसभेला माझी इच्छा होती प्रामुख्याने कोल्हापूरमध्ये तिथं अलायन्ससुद्धा होणार होतं काँग्रेसचं आणि स्वराज्याचं पण तिथं काही कारण असतो किंवा छत्रपती शाहू महाराज उभारल्या म्हणून आम्ही पूर्ण त्याचा पाठिंबा दिला का म्हणून तिथं मी उभारलो नाही मी कुठ ज्यावेळी विधानसभेत उभारायचं असते त्यावेळी एक कुठला तरी मतदारसंघ कॉन्सन्ट्रेट करायचा असतो तो कोलापर्यंत तसा केला नव्हता आणि मला मागणी होती मराठवाड्यात आणि प्रामुख्याने प्रामुख्याने मराठवाड्यात आणि खान्देशमध्ये की तिथं या राजे तिथं तुम्हाला काय कॉन्सन्ट्रेशनची काही गरज नाही आहे पण मला असं वाटलं की आपण एका मतदारसंघात जर अडोकलो तर मग पूर्ण महाराष्ट्र फिरता येणार नाही आणि म्हणून मी शेवटच्या टप्प्यात म्हटलं त्याच्यापेक्षा आपण महाराष्ट्र फिरू सगळ्यांना ताकद द्या देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करू पूर। दुसरा जरंगे पाटलांनी महाविकास आघाडीचा फायदा झाला किंवा त्यांच्यावर आरोप होतो की महाविकास आघाडीला फायदा करून देण्यासाठी ते इलेक्शनमध्ये उभे राहिले नाही कसं नाही आता त्यांनी एका विशिष्ट विचार करूनच तो समाजासाठी तो निर्णय घेतला असेल की समाजाला काय पोषक आहे आणि ठीक आहे वेळी तो महाविकास आपण असा समजतोय असं एक तर्क काढला जातो की मागच्या वेळी महाविकास आघाडीला त्याचा फायदा झाला आत्ताही होण्याची शक्यता असं थोडंसं बोललं जातं किंबहुना त्याचा नकळत फायदा सुद्धा होईल असं महायुतीची लोकं म्हणतात पण मला असं म्हण म्हणायचं आहे की जे निवडूनसुद्धा आलेले आहेत महाविकास आघाडीतून किंवा महायुतीतून हेनी त्याच्यानंतर स या सामेळेत काय केले आहे समाजासाठी ते मनोज पाटलांच्या मागण्यात काहीच नाहीत उलट काही बोलतच नाही त्यांचे जे निवडून आलेले ते नुसतं भेट भेट घेऊन येतात त्यांची याला काही हा पर्याय हा पर्याय नाही ना त्याच्यापेक्षा स्वराज्य हा पक्ष की जा जा जा... हा जाहीरपणाने ही भूमिका मांडत आहे एक वेगळा पर्याय देत आहे मराठा समाजालासुद्धा एक त्यांच्या प्रशास मराठा समाजाला त्यांचा आरक्षणाचा जे विषय असतील जाहीरपणाने आम्ही बोलतो की तर मायक्रो ओबीसीचा विषय असेल घनगर समाजाचा विषय असं आरक्षणाचा आम्ही स्वराज्य हा एकमेव पक्ष आहे की जो जाहीरपणाने या समाजाची बाजूनी उभा राहिलेला आहे समाजालाचे ज्या अडचणी आहे समाजा आरक्षणाचे विषय ते मार काढण्याचे हे आम्ही जाहीरपणाने बोलतो म्हणून लोकांनीच ठरवावं आता की शेवटी इलेक्शन ही एकदाच इथे पाच वर्षात आणि म्हणून तुम्ही ज्यावेळी तुमच्याकडे पर्याय असताना तुम्ही दुसऱ्या पक्षातल्या लोकांना मतदान करण्यापेक्षा परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं स्वराज्याला तुम्ही मतदान करावं ही माझी सगळ्या मतदार बंधूला विनंती राहील पण तपासाला आणि नुसतं ह्या इलेक्शनच्या टाईमला नाही तीनशे पासष्ट दिवस आमचीच तपास होता आमचा सगळ्या खरा पैसावाला पैसा कोणाकडे आहे जो कुठनं आलेला पैसा तो आमच्याकडे नाहीच आहे आमचा जो पैसा आहे तो मोजका आहे ते सुद्धा घर घरी तीनशे वर्ष सगळ्यांच्या नाही नाही बॅगा सगळ्यांच्याच तपास झालो पाहिजे बॅगा हा मला नाही मला वाटते हे इलेक्शन कमिशननी काही नियम लावले असतील कोणा शंका कोणाच्यावर येत असेल तर बॅगा आपण सांगू शकत नाही इलेक्शन कमिशन कोणाची बॅग तपास झाली पाहिजे पण नियम सर्वांसाठी लागू आहे आणि सगळ्यां ज्याला ज्यांच्यावर शंका येत असेल ते त्यांची बॅग तपासून मतदान मागण्यासाठी आता अगदी वेगळी पद्धत सुरू झालेली वोट जी हात मुसलमान हिंदू मंदिरामध्ये जाऊन हिंदू शपथ मस्जिदीमधून आपण किती खालच्या पातळीला नाही मला असं म्हणणं आहे सगळ्या समाजातल्या सगळ्या धर्मगुरूंना माझी विनंती राहील किंवा आपण धर्माच्या जातीच्या पलीकडं आपला विषय कुठला आहे की तो विकासाचा विषय आपल्याला खऱ्या अर्थाने महाराष्ट्र एक सुसंस्कृत घडवायचं आहे शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा हा महाराष्ट्र घडवायचा आहे विकासा एक महाराष्ट्र मगाशी म्हटल्याप्रमाणे इतर राज्यांच्यापेक्षा हा वेगळा महाराष्ट्र आहे आणि म्हणून त्याच्यावर जा विकासावर जास्त सगळ्यांनी लक्ष केंद्रित करणं गरजेचं कर आहे आणि म्हणून मी म्हटलं दोन हजार एकोणतीस दोन हजार चौतीस हा एक विजन बॉन्ड प्रोग्राम घेऊन आपण पुढे जायला पाहिजे इतर सर थँक्यू तुम्ही निवडणुकीत महाविकास आघाडीला डॅमेज करण्यासाठी उतरलात असा सुद्धा आरोप नाही कोणाला काय तर्क वितरक काढायचे काढून देत yes, हां हां मा माझा इतका प्रामाणिक प्रयत्न आहे की आम्ही आम्ही नाही उतरायचं निवडणुकीत आम्हाला स्वातंत्र्य नाही का आम्हाला आम्हाला स्वतः ज्या नुसता ए किंवा बीच म्हणजे म्हणजे महाविकास आघाडीचं जायचं किंवा महायुतीत जायचं हे कुठलं प्रकार आहे लोकशाहीत सगळ्यांनी आपापलं आपलं कर्तृत्व हां सिद्ध करायचं असते किंवा प्रयत्न करायचा असतो आणि प्रामाणिकपणे आम्ही जर जात असतो त्यांना दुखणं काय का आहे सगळ्यांना हां आम्हालासुद्धा आपलं खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर महाराष्ट्रात घडवायचा आमचा प्रयत्न आहे आम्हाला खऱ्या अर्थाने प्रस्थापितच्या विरोधात विस्थापितांची लढाई विस्थापितांना कोण लढा देणार विस्थापितांना कोण छत चत देणार छत्र देणार तर विस्थापितांना जर छत्र आम्ही देत असलो तर काय चुकीचं आहे मागच्या मागच्या निवडणुकीमध्ये जी वंचितची भूमिका होती हा यावेळेस तुम्ही पार पाडताय नाही नाही हे असं तर्कितर कसं काही काढतात नाही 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 हे चुकीचं आहे आता हे बघा लोकशाहीत येणार तर पितर काढणं हे काढतात हे त्यांना झोमते म्हणून म्हणून त्यांना त्रास होतो आणि कोणाला झोंबत असाल व आमचा विषय नाही आमचा विषय एकच आहे की प्रामाणिकपणाने लोकांच्या पुढं जाणं प्रामाणिकपणाने आपला उद्दिष्ट सांगणं प्रामाणिकपणाने विस्थापितांना ताकद देणं विषय असा आहे की अक्षरुद्दीन ओवशी या ठिकाणी आले होते त्यांनी त्यांच्या भाषणात असं म्हणाले की मराठवाड्यातल्या मराठ्यांनी आता आमच्यासोबत यावं दलित मराठा मुस्लिमांचं समीकरण करून आपण पुढे जाऊयात प्रयत्न आता चार दिवस राहिलेत निवडणुकीचा आता काय विषय त्याच्यावर काय बोलायचं राजघराण्यातील राजघराण्यातील छत्रपती मनोज जरांगे पाटील यांना आवाहन करतायत अनेकदा तुम्ही आमच्यासोबत या आम्हाला पाठिंबा द्या असं म्हणतायत आपण परिवर्तन घडू तरी ते आलेले नाही हा राजघराण्याचा छत्रपती एकोणीसशे एकोणीस नाही आव्हान काय काय झाले नाही एकोणीसशे सत्तेचाळीस सत्तेचाळीसला हे राजघराणा हा हा प्रकार किंवा हा विषय संपलेला आहे सत्तेचाळीसच्या नंतर अठ्ठेचाळीसच्या नंतर देश स्वातंत्र्य झाला छत्रपती आव्हान करायला लोकशाहीतला एक आम्ही विनंती करतो आणि शेवटी त्यांचा उद्देश आणि माझा उद्देश काही वेगळा नाही आहे आणि उलट आता उलटा आता चांगला पर्याय शेवटी माझा हेतू काय होता निसो इलेक्शन लढवायला राजघराने झाले हे तुम्ही मोठेपणाने मान्य करताय पण तुमचे घराणे जे आहे लोकांच्या काळजामध्ये घर करून आहे म्हणून त्याला एक वेगळा रिस्पेक्ट त्यामुळे नाही बरोबर आहे मान्य करतो तुमचं शेवटी मी मी कसं म्हणणार ना मी राजघराण्यातलं जेव्हा जेव्हा बोलतात ते राजघराण्याच्या गादीचा आदर करतात तुमचा सुद्धा आदर करतात पण तुमच्या आव्हानाला तुम्हाला तुम्हाला शंका काय ते आदर करत नाही पॉलिटिकली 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 सगळ्यांना स्वातंत्र्य आहे पण मला एकच सांगायचं आहे की त्यांचा उद्देश आणि माझा उद्दिष्ट आहे त्यांनी समाजाच्या हिताच्यासाठी त्यांनी काहीतरी निर्णय घेतला असेल पण मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतोय पलीकडे काय जाऊन सांगतोय जाहीरपणाने स्वराज्य पक्ष त्यांची भूमिका मांडते जाहीरपणाने स्वराज्य पक्ष मराठा समाजाचा असेल मायक्रो ओबीसीचा विषय असेल धनगर समाजाचा विषय आरक्षणाचा विषय असेल आम्ही जाहीरपणाने म्हणतोय आता चांगला पर्याय ना आणि शेवटी तुम्ही विधानसभेच्या पटलावर गेल्याशिवाय तुमचे प्रश्न मार्गी लागू शकत नाहीत आणि म्हणून माझी सगळ्या तीस टक्के चाळीस टक्के मराठा या शब्दाभोवतीची इलेक्शन फिरताय तो मराठा सगळे म्हणत आहेत की आम्हाला मराठा मदत करेल आम्हाला तुम्हाला कोणता मराठा मदत करेल असं नाही आमच्यासाठी मराठा हा पूर्ण सगळ्याच पूर्वीचं जे कल्प हे होती काय म्हणतात त्याला व्याख्या मराठा म्हणजे सगळे अठरा पगड जात बारा बोलवतात त्या सगळ्यांना घेऊन आपण इलेक्शन लढतो आहे मराठा समाजिक आणि मराठा जातीचे जे प्रश्न ते आम्ही मांडणारच आहेत पण खऱ्या अर्थाने ह्याच्या पलीकडे इलेक्शन व्हायला पाहिजे ह्याच्या पलीकडे इलेक्शन काय व्हायला पाहिजे तुम्ही विकासावर बोलायला पाहिजे खऱ्या अर्थाने ज्या पंच्याहत्तर वर्षात हे अजूनही आपण त्या मूलभूत सुविधावरच बोलतो आहे आपण खऱ्या अर्थाने दोन हजार एकोणतीसला आपला विजन प्लॅन काय आपला ब्लू प्रिंट काय दोन हजार चौतीसला आपलं प्ला विजन प्लॅन काय जे बाकीचे राज्य एका विजन प्लॅननी पुढं पुढं जायला लागलेले आहेत आणि ते आपल्यापेक्षा पुढं सारखायला लागलेले आपल्याकडचा उद्योग बाहेर जायला लागलेले आहेत आपल्या शिक्षण संस्था बंद पडायला लागलेले आहेत आपल्या सहकार मोडीत निघालेले आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न आहे तिथंच आहेत म्हणून माझी म्हणणं असं आहे ही इलेक्शनसुद्धा हे नुसतं एवे दहावेपेक्षा तुम्ही विजन तुम्ही महाराष्ट्राला काय घडवायचं आहे हे महाराष्ट्र आहे दुसऱ्या राज्याला दिशा देणारं हे हा हे राज्य आहे तुम्ही खऱ्या अर्थाने विकासावर बोल पाहिलं तुम्ही विकास एवढे वर्ष का घडवलं नाही पंच्याहत्तर प्रामुख्याने पंचवीस वर्षात इतकं दलितचं राजकारण हे पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा महाराष्ट्र बघायला लागले दोन शिवसेना दोन शिवसेना दोन काँग्रेस कोण पाहिलं इकडे तिकडे उड्या मारते काय त्याला नीतीमता राहिले आणि हे बदलण्यासाठी हे परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं आम्ही सगळे बदल पुढावलंय आणि स्वराज्य प्रामुख्याने ती दिशा घेऊन पुढे चाललेलो जे मंत्री आहेत अब्दुल सत्तार असतील किंवा काल रावसाहेब दानवे यांनी कार्यकर्त्याला लात मारली आज वक्तव्य समोर आले अब्दुल सत्तारांचं की आम्ही नाही मुख्यमंत्री बदलण्याची ताकद ठेवतो बाकी सर्व म्हणून म्हणून जनतेने हे जनतेला लात मारत असतील जनतेने त्यांना लात मारव ना आता जनतेनी ठरव हे हे सगळे माजलेले टगेत आणि ह्या माजलेल्या टग्यांना बाहेर काढायचं असेल तर सुसंस्कृत माणसं येणं गरजेचं आहे आणि सुसंस्कृत माणसं जर याचे असतील तर त्याला स्वराज्य हा पर्याय आहे एक चांगला पर्याय घेऊन आम्ही आलेलो आहे आणि हे कसे माजले टगेत तुम्हीच तुमच्या ह्याच्यातून बोलून दाखव लात मारतो ठीक आहे बरोबर आहे तो अब्दुल सत्तार आणि काहीतरी बोलतो हे शब्द एकच त्यांना भारी आहे ते म्हणजे हे सगळे माजलेले घराणे शाईतले टगेत सगळे